पूर्ववैमनस्यातून सांगलवाडीमध्ये तरुणाचा खून, मध्यरात्री घडली घटना. सांगलवाडी येथे पूर्ववैमनस्यातून एका तरुणाचा मध्यरात्री घरातून बाहेर बोलवून त्या तरुणाच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारहाण करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. सांगलीवाडीमधील हरुगडे प्लॉट या परिसरामधील ही घटना. प्रतीक भीमराव गायकवाड वय वर्ष एकवीस, राहणार हरुगडे प्लॉट असे मृत तरुणाचे नाव आहे. मंगळवारी रात्री प्रतीक जेवण करून घरात बोलत बसला होता. मध्यरात्री बाराच्या सुमारास संशयित किशोर नामदेव कदम, राहणार हरुगडे प्लॉट सांगलीवाडी हा तेथे आला. त्याने काहीतरी काम असल्याचे सांगून त्याला घरातून बाहेर बोलवून घेतले. त्यावेळी प्रतीक घराबाहेर आल्यानंतर किशोरने त्याच्याशी जुन्या कारणावरून वाद घातला. त्यानंतर त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने जबर मारहाण केली. यामध्ये जखमी झालेला प्रतीकने आरडाओरडा केल्यानंतर त्याच्या घरातील व घराच्या शेजारील लोक तेथे धावत आले. त्यावेळी किशोरने तेथून पळ काढला. गंभीर अवस्थेत प्रतीकला सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे पहाटे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत प्रतीकची आई प्रमिला भीमराव गायकवाड यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार संशयित किशोर कदम याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक तपास सांगली शहर पोलीस करीत आहेत.